मी सर्पमित्र Charan Sirsat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आलो आहो गुंताबाई शिरसाट यांच्या घरी. अ, एक साप दिसून आला त्या बाईला आणि त्यांची अवस्था अशा ठीक अशी आहे की त्यांना राहायला घरसुद्धा नाही आणि ग्रामपंचायत या या अ, स्त्रीवर काहीही लक्ष न देता आ, आणि त्यांना राहायलासुद्धा घर नाही, अशा ठिकाणी ते बाई राहते आणि अशा ठिकाणी असे साप निघणं लाजिक आहे. इथं निघ निघता
या बाईला राहायला व्यवस्थित घर नाही आहे, म्हणून हे पाहू शकता आपण की आजूबाजूला किती काळी कचरा आहे आणि हे एक म्हातारी घेऊन हे बाई राहते इथं. हे दोघांचं राहणं इथं खूप कठीण आहे. म्हणून प्रशासन, विशेष करून प्रशासनाने या गोष्टीवर ध्यान द्यावं अशी मी सर्व विनंती करतो. आणि व्हिडिओ पाहत राहा, आम्ही बघतो कोणसा सा कोणसा साप आहे तर, आणि त्या सापाविषयी पूर्णपणे तुम्हाला माहिती देतो. पहा की कित खूप अडचण आहे या घरामध्ये, खूपच अडचण आहे. आणि हे जे अडचण आहे या अडचणमध्ये हे असे साप, पाली, उंदीर असे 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 खूप सारे जनावरं इथं इथं राहतात, म्हणून असे साप निघायला काही हरकत नाही, मी तर असं म्हणतो. पण चला आपण पाहूया. पहा किती अडचण आहे या घरामध्ये राहायला, व्यवस्थित घर नसल्यामुळे या मावशीला, या आत्याला. ह्या इथंचा साप निघाला म्हणजे आम्ही पाहतोच कोणता साप आहे तर, आणि या सापाविषयी पूर्णपणे तुम्हाला
आहे रोहना. मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवण्याचं खास कारण तुम्हाला सांगितलं आधीच्या व्हिडिओमध्ये. आज माझ्यासोबत माझे मित्र सुशील शिरसाट, कृष्णा मोरे, अं, गुंताबाई शिरसाट यांचं घर आहे. यांच्या घरामध्ये अतिशय विषारी जातीचा साप आढळला आहे, जो भारतात एक नंबरमध्ये आढळल्या मानल्या जाते. तो साप आप पाहू पाहू शकता की याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं जहर आहे.
पाहू शकता साप आपण हा इथं जा जो आहे मनियार साप, ज्याला आम्ही कॉमन कैरत साप म्हणतो. तर मित्रांनो, या सा या सापाविषयी सांग सांगतो की हा जो साप आहे याला आम्ही नाईट किलर म्हणून ओळखला जातो. आम्ही स्वतः नाईट किलर म्हणतो त्याला. पण हा कधीही निघू शकतो, रात्री, दिवसा. आणि जर याच्या याने जर चावा केला तर नव्याण्णव टक्के मरणे निश्चित आहे. तर असे जर समजा साप निघाल्यास लगेच फॉरेस्ट अधिकारी नाहीतर जवळपासचे कोणीही सर्पमित्र असल्यास त्यांना तुम्ही कळवा. आम्ही या सापाविषयी भरपूर माहिती देऊन या सापाला सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडून देतो. ज्या ठिका अशा ठिकाणी नेऊन सोडतो आम्ही की ज्या ठिकाणी लोकांचे व जनावरांचे खूप कमी येणे जाणे राहते, अशा ठिकाणी आम्ही या सापांना सोडतो.
तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा. तर मित्रांनो, पाहू शकता हा जो साप आहे हा काळ्या रंगाचा साप असून याच्यावर जे पांढऱ्या व्हाईट कलरचे जे रेषा आहेत, हा हाच तो साप जो रात्रीच्या वेळेस तुमच्या सात्र्यांमध्ये निघ निघतो, जाऊन गरमी महसूस करून त्यांना चावा करतो. याचा चावा जो आहे हा असा हलकासा चावतो आणि असं वाटते की आपल्याला मच्छर चावल्यासारखं वाटतो. तर मित्रांनो पहा, हा जो साप आहे हा नाईट किलर मनियार कॉमन क्रेत अशा नावाने आम्ही याला सर्वच जण पाहू शकता. याला खूप खतरनाक साप राहते हा. याला रेस्क्यूसुद्धा आम्ही करतो तर सांभाळूनच करावं लागते, कारण की हा जो साप आहे हा कधी पलटी मारून कधी चावा करीन याचं सांगता येत नाही. म्हणून आम्ही याला सांभाळून रेस्क्यू करतो आणि अशा ठिकाणी नेऊन सोडतो की ज्या ठिकाणी लोकांचे खूप कमी येणे जाणे राहते अशा ठिकाणी आम्ही याला सोडतो. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता याला आपण, हा साप ओळखायला एकदम आसान आहे, <clears throat> एकदम सरळ आहे, <clears throat> काळ्या रंगाचा असतो. त्या काळ्या रंगावर ठिपके ठिपके राहतात त्याला पांढरे. तर पाहू शकता आपण एकदम जवळून पाहू शकतो हा साप जो आम्ही रेस्क्यू करतो आता. कोण्याही गोष्टीचा विलंब न करता. मित्रांनो, हा जो साप आहे हा अतिशय शांत स्वभावाचा जरी दिसून येते पण याचा स्वभाव शांत असून हा खतरनाक साप आहे. या सापाला पकडण्याची एक कला राहते, याला ट्रेनिंग घ्यावं लागते. एक वर्षाचं याचं ट्रेनिंग आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहून कोणीही कॉपी करू नका, नाहीतर मरणे निश्चित राहते. या सापाने नव्याण्णव टक्के लोक मरण पावतात, कारण की हे हा साप जो आहे हा रात्रीच्या वेळेस तुमच्या सात्र्यांमध्ये येऊन चावा करतो आणि चावल्यानंतर असं काही नाही की या सापावर इलाज नाही म्हणून, या सापावर पण इलाज आहे, पण वेळेवर जर याचा इलाज झाला तर. तर चला याला आपण पाहू शकता.
पाहू शकता आपण, हा अतिशय विषारी साप आहे.
या सापाला हं बिग बिग साईजचा आहे ना, मोठा साईज आहे ना.
चांगलं वाटते. माहिती डॉट डॉट सांगा.
हम्म. तर मित्रांनो पाहू शकता आपण की खाली याची ओळख आपण जाणून घ्या की वर एकदम काळा आणि त्याच्यावर व्हाईट म्हणजे पांढऱ्या पट पट्टेरी आहेत
ओळख
हा जो साप आहे हा सरळ ओळखायला येतो की मागून व्हाईट, एकदम व्हाईट कलर राहते आणि शरीरावर त्याच्या पांढरे पांढरे रेषा, दोन दोन डॉट असे रेषा राहतात <clears throat> आणि ब्लॅक
आणि थोडा हलकासा सफेद पिवळा खालून आहे. याला आपण पकडून घेतो आधी,
सांभाळून
कलरचा राहते,
काय किती बाबा
पाहून घ्या.
साधारण ब्लॅक राहते, एक डार्क ब्लॅक.
पाहू शकता आपण हा या सापाला
याचे दोन असं प्रजाती आहेत, अलग अलग प्रजाती आहेत.
चमचम होता ना बाबू, असा गेला रे चमचा.
अतिशय विषारी साप जातीचा साप आहे हा.
कॉमन कैरत साप म्हणतात त्याला, ज्याला मराठीमध्ये मनियार म्हणून ओळखला जातो. तर चला आपण याला बाहेर घेऊ आणि याच्याविषयी माहिती देऊ.
खूप चमचम गेला बाबा. काय एखाद्या दिवशी मोत येते रे यायचं. हो बुवा, विषारी सापात मा घरी.
लय विषारी आहे तो, बुराट.
बरोबर आहे.
उलसा काय म्हणे फक्त
उलचाकच आहे, उलचाक बारीक दिवशी बाबू.
हा उलसा काय का साप? सरप हात बरोबर. याचं इंग्लिशमध्ये नाव कॉमन क्रेट साप आहे. हा खूप विषारी साप असून
हा साप एक विषारी साप आहे. याला याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं जहर आहे.
बॅटरी मारुती.
हा रात्रीच्या वेळेस आपले जे आपण झोपतो, झोपीच्या झोपीच्या सुमारात हा येऊन आपल्या सात्र्यांमध्ये, अंग अंग अंगण पांघरूणमध्ये येऊन हा
याला ओळखू शक पाहू शकता आपण की हलके पट्टे व्हाईट काळ्या कलरचा आणि याच्यावर पांढरे पांढरे टिपके दिसतात आपल्याला रेसा.
त्याला अशी गरमी महसूस पाहिजे, गरमीसाठी येऊन बसतो आणि शरीराची जराशीही हालचाल झाल्यास हा साप चावा करतो.
या साप ओळखायला येतो. कवड्या आणि कवड्याचा मिळता जुळता आहे पण कवड्यात आणि याच्यात खूप फरक आहे.
असा चावा करतो की आपल्याला माहीत पडत नाही, की आपल्याला असं वाटते की मच्छर चावल्यासारखं वाटते.
तर जास्त टाइम न घालवता याला आम्ही
आणि याचे जे समजा चावल्यानंतर याची जे प्र प्रक्रिया प्रतिक्रिया आहे, हे ज्या माणसांना हा चावा करतो, या ज्या माणसांना चावा करतो त्यांना जीव मळकणे आणि
चमचम आहे तो बाबू.
हा फक्त दिशाला शांत स्वभावाचा आहे,
पोटाला पोट दुख दुखणे, उलटी होणे असे या साप चावल्यानंतरचे लक्षण आहेत.
अतिशय विषारी
त्याच्या घरी गेलती मी,
जर असं आढळल्यास
दिसणार
गेलो गेलो माझ्या घरी मोठी साप
तर थोडासाही विलंब न करता या सापाविषयी आहे स सरकारी दवाखान्यामध्ये आणि म्हटलं
आलाच नाही म्हटलं.
चला थोडासाही वेळ
म्हणजे सरकार न घालवता आता या सापाला आपण एक डब्यामध्ये भरून सुरक्षित जागामध्ये सोडून देऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की पहा आणि आवडला असेल तर शेअर करा, कमेंट कर करण्यास विसरू नका.
या सापाला आम्ही सांभाळूनच रेस्क्यू करतो. तर मी पुन्हा एकदा सांगतो की व्हिडिओ पहा पाहता या साप या व्हिडिओची कॉपी करू नका. सापाला एक साप पकडणे एक कला आहे, याचा एक ट्रेनिंग याची एक ट्रेनिंग आहे.
आता
हो.
देतो
चिरून मला.
असा.